विविध राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय स्पर्धेत गौरवास्पद कामगिरी करणारी नेमबाज राही सरनोबत ही दुखापतीनं त्रस्त होती. त्यातून सावरत 4 महिन्यांच्या सरावानंतर तिनं डेहराडूनमधील नॅशनल गेम्समध्ये .22 पिस्टल प्रकारात सहभागी होत सुवर्णपदक खेचून आणलं. तिच्या चमकदार कामगिरीमुळे Kolhapur च्या क्रीडा परंपरेला चार चांद लागलेत.
Kolhapur आतील नेमबाज राही सरनोबत यांनी गेल्या 10 वर्षात .22 पिस्टल प्रकारात राज्य, राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर चमकदार कामगिरी केली आहे. विविध स्पर्धांमध्ये पदकांची कमाई करत तिनं Kolhapur चं नाव आंतरराष्ट्रीय पातळीवर उंचावलंय. गेल्या 2.25 वर्षापासून राही सरनोबत दुखापतीनं त्रस्त होती. त्यातून सावरत तिनं गेल्या 4 महिन्यांपासून नेमबाजीचा सराव केलाय. दरम्यान देहरादून इथं 28 जानेवारी ते 14 फेब्रुवारी दरम्यान राष्ट्रीय स्पर्धा सुरू असून त्यामध्ये सहभागी होत राही सरनोबतनं .22 पिस्टल प्रकारात सुवर्णपदकाची कमाई केली आहे. या यशामुळे तिच्यावर कौतुकाचा वर्षाव होतोय.